जय भीम, नमो बुद्धाय. नागपूरच्या संविधान चौक येथे हजारोच्या संख्येने लोकांनी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. हा बघा जनसमुदाय, कोट्यवधींचा उद्धारक, कोटी कोटी लेकरांचे बाप आपण ज्याला म्हणतो, त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हा आलेला जनसमुदाय. हीच ती लेकरं जी पिढ्यानपिढ्या गुलाम होती, बाबासाहेबांच्यामुळे ती सगळी मुक्त झाली, उंच भरारी घेऊ लागले, मोठमोठ्या पदावर जाऊ लाग जाऊ लागले. आज त्याच महामानवाला महापरिनिर्वाण होऊन एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचेच त्यालाच अभिवादन करण्यासाठी लाखोचा जनसमुदाय नागपूरच्या संविधान चौक येथे दाखल झालेला आहे. अशाच पद्धतीने नाग मुंबईच्या दादर चैत्यभूमी येथे लाखोचा करोडोचा जनसमुदाय दाखल होतो दरवर्षीप्रमाणे, दरवर्षी जातो आणि अभिवादन करतो. ही नागपूरची दुसरं आहे जिथे हजारोच्या संख्येने बोधिसत्वाला अभिवादन करण्यासाठी हा आलेला जनसमुदाय मित्रांनो. तर अशा ह्या महामानवाला आमच्या चॅनलकडून, बोधिसत्वाला माझ्या चॅनलकडून कोटी कोटी नमन. जय भीम, नमो बुद्धाय.